महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कर्दे गावच्या आराध्य दैवताची नवीन मूर्ती प्रतिष्ठापित करण्याच्या पवित्र उद्देशानं श्री ग्रामदेवता नवीन मूर्ती आगमन सोहळा आणि प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या भक्तिभावात आणि धार्मिक उत्साहात आयोजित करण्यात आलाय. हा पावन धार्मिक सोहळा मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 ते सोमवार दिनांक 15 डिसेंबर 2025 या कालावधीत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा होणार आहे. या सोहळ्याची सुरुवात ग्रामदेवतेच्या नवीन मूर्तीच्या मंगल आगमनानं होणार असून त्यानंतर विधिवत पूजा, अभिषेक, होम हवन, मंत्रोच्चार तसंच शास्त्रोक्त पद्धतीनं प्राणप्रतिष्ठापना विधी पार पडले. या संपूर्ण कालावधीत गावात भक्तिमय आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण झालंय. या निमित्तानं भाविकांसाठी नमन, भजन, कीर्तन तसंच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं असून गावातील तसंच पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून ग्रामदेवतेचं दर्शन घेतलं आणि या धार्मिक सोहळ्याचा लाभ घेतला. या यशस्वी आयोजनासाठी ग्रामस्थ, स्थानिक युवक मंडळ आणि आयोजन समितीनं विशेष परिश्रम घेतले. सोहळ्याला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल ग्रामस्थ आणि आयोजन समितीच्या वतीनं सर्व भाविकांचं मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले.
आम्ही सर्व कर्दे गावातील ग्रामस्थ, सर्व म्हणजे मानकरी, गावकरी, गुरव व येथील सर्व ग्रामस्थ यांनी 2 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत महादेव मंदिर व चंडिका वरदान मंदिर याचा जीर्णोत्सव म्हणजे नवीन मूर्त्या स्थापित करण्यात आल्या. तर महादेव मंदिरचं 2 तारखेपासून ते 9 तारखेपर्यंत झाल्या. त्यानंतर 11 तारखेपासून आजपर्यंत 15 तारखेपर्यंत मूर्ती आमच्या स्थापना झाल्या. 2 तारखेपासून 9 तारखेपर्यंत महादेव मंदिरात, 11 तारखेपासून आज तारखे 15 तारखेपर्यंत चंडिका वरदान मंदिरात. त्याचप्रमाणे सत्यनारायणची महापूजा आयोजन केलेली होती. ते सगळं सुरेखपणे संपन्न झालेलं आहे. तर सर्व गावकर मंडळी खूप आनंदित आहेत, त्यांचा उत्साही खूप आहे. तर संध्याकाळी परत एक नमनाचा कार्यक्रम आहे.
ह्या मंदिर बांधताना बांधताना आम्ही काही इथं नव्हतो. जे कोणी पूर्वज आले आमचे, बामण, बामण, खोत, गावकरी, हे पूर्वजांनी हे मंदिर बांधलेले आहे. आमचे आता 60-62 वर्ष झाली, ते पुढचं काय सांगू शकत नाही. एवढं सांगतो की आता मूर्ती बदलल्या का? त्या झिंजल्या होत्या, मूर्ती झिजल्या होत्या, म्हणून गावकऱ्यांनी, खोतांनी, सर्व गावातल्या लोकांनी असा निर्णय घेतला, आपण नवीन मूर्ती घडूया. मग त्या आज घडवल्या आणि दोन्ही देवळातल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.